जेवढा सोपा दिसतोय तेवढा सोपा हाय नाही मित्रांनो.
क्या बोलना है, क्या बोलूंगा समझ.
त्यांना सगळ्यांना बघून आता भीती वाटायला लागल्या असते. ए पॉवर बँकनी थोडी चार्जिंग केली आता, तरी बघूया. तीस पर्सेंट चार्जिंग हाय. आता निघतोय तिकडे स्कूबा डायव्हिंग करायला. चला बसा, ह्या बोटने जातलोय स्कूबा डायव्हिंगला. चार जण आता चाललोय, इकडून निघालोय स्कूबा डायव्हिंगला.
बघा ना तिथे काढ.
डायरेक्ट उडी.
ए हा इकडे बस ना. अरे इकडे असं असं हात काढून असं काढ ना. हा
क्रिस सारखा क्रिस क्रिस का सुनेगा क्या?
कोई मिल क्रिस गाना सुनेगा क्रिस का?
मस्त एकदम.
काढ ना.
हा बघा सिंधुदुर्ग किल्ला आणि त्याच्या बाजूलाच आहे. बघा किती किल्ल्याच्या जवळ आलो.
पाणी थंड झालाय.
गार झालाय पाणी. बघ मासा भेटतोय काय?
भेटला भेटला भेटला. किती आलाय? किती आलाय का शिट्टी आलाय?
नारायणी.
त्या साईडचा गोल
दादा काका
चला
पुढे जाऊन बसा.
चल पुढे तिथे बस ना.
चल चल पुढं कॉलर. आता आलो इकडे बोटीवरती. आता एका एकाला घेतील इकडे स्कूबा डायव्हिंगसाठी. जेवढा सोपा दिसतंय तेवढा सोपा हाय नाही मित्रांनो.
क्या मी ना मैं क्या बोलूँगा सम दो दिन से फोन.
त्यांना सगळ्यांना बघून आता भीती वाटायला लागली असते असते.
हाँ, चलेगा चलेगा. मैं सुबह से सबसे बात कर रहा हूँ कल से. ठीक है, चलो ना, फोन करो. हाँ हाँ, ठीक है, चलेगा.
असे एक एक करून घेऊन चाललेत आता खाली. बघूया, आपलं तर फर्स्ट टाइम आहे, माहिती नाही आता काय होणार आहे खालती.
हेलो, यस सर, बोलिए.
आणि घेतलाय डीपवाला. जवळजवळ पंधरा वीस मिनटं तरी ठेवतील. वीस मिनटं तर कन्फर्म आहे.
ठीक है दादा, मेरे को मंडे का टाइम क्या रहेगा?
वीस मिनटं तरी पाण्याच्या खालती राहायचं आहे.
रात को नाइन थर्टी के बाद मंडे को ना?
घेऊन चाललेत एका एकाला खाली.
अर्धी अर्धी पाठवून दे, पाठवून दे बोट तू. हा, लगेच लगेच.
मार एक डुबकी असेल
आवाज दगड बांधलाय.
सीधा खाली. मामा जा ना, एक डुबकी मार.
एक बस झालो.
अजित लाग, अजित लाग जात.
काय काय ना अजून हो.
ए
ए उधर.
शोध लावून या काय रे.
हा सर.
ए रोशन मामा, ए रोशन मामा.
मूर्त तो.
पहिले इथेच प्रॅक्टिस कर.
नंदू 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 नंदू.
आमचा.
अरे नाही काय आला?
हा, इथेच आलाय.
काय एक्सपिरियन्स काय बोलतोय तुम्हाला?
हा, लय भारी आहे. पहिला पहिला आहे ना घाबरायला होतो, त्यानंतर मग मजा येते.
हम्म.
कानामध्ये पाणी गेलेलं.
मग तुम्हाला मजा आली की घाबरलात?
स्टार्टिंग स्टार्टिंगला घाबरलो, मजा आली लय. चल कृष्णा आता
बघूया आता काय.
स्टार्टिंग स्टार्टिंगला घाबरायला होईल, गार लागायला, गार लागायला लागला आता.
चार दोन सहा, सहा आणि सात.
धनश्री कोण आहे? दोन जण पुढे जा. नंतर ऋषभ तीन जण.
माझी ऐकली? माझी माझी ऐकली ऐकली ना तुम्ही?
नंतर अल्पेश सात जण.
गर्दी होती.
आता आला नाही कोण? आता आलेले कोण कोण आहे ज्यांना माहिती नाहीये? माहिती नाही, माहिती कोण आहे? तुम्हाला जी नाही माहिती आहे ती मी तुम्हाला सांगतो. जरा मिनिटं थांबा, नाही तर माझे पाय.
काय झाला? थोडा टाइम लागल.
आता आलेले फक्त इकडे बघा. पहिला प्रश्न आहे, स्विमिंग येतं का? मध्ये येते. नाक प्यायला नाही. प्रश्न माझा सांगतोय की नाकाने श्वास घ्यायचा नाही आणि नाकाने श्वास सोडायचा नाही. समजलं? नाकाचा वापर नाही करायचा आहे, घ्यायचा पण नाही, सोडायचा पण नाही.
ह्याची दोन, हे चार.
तू आता केलीस बरोबर.
जातो स्विमिंग करायला, पुढे जातोय.
हा, स्विमिंग करायला.
स्विमिंग करायला जातोय. माझी याला उतरलं ना माझ्या पाण्यामध्ये, परत जातो तर जा, ते पैसा मी घेणार आहे.
असा गेलास तू?
टाइम इकडे आहे. आणि कोणी गेला इंजन? इंजन खाली कोणी गेला?
काय सर्वांचे फोन आणि ग्लासेस.
हम्म स्कूबा डायव्हिंग झालंय, आता चाललोय परत बीच वरती आणि मग तिकडून बघू आता काय प्लॅन आहे ते.
मी ना मला परफेक्ट केलंय.
आता पहिला चेंज वगैरे करून घेतो आणि जे गोप्रोमध्ये जे व्हिडिओ काढले आहेत स्कूबा डायव्हिंगच्या त्या घेतो त्यांच्याकडून आणि मग बघू आता पुढचा प्लॅन काय आहे. आता स्कूबा डायव्हिंगच्या व्हिडिओज वगैरे घेतल्या. पहिला टाइम होता पूर्ण <laughs> एवढी भीतीला भीती वाटत होती ना, नाक पकडूनच आहेत सगळ्या व्हिडिओ. कालपर्यंत पूर्ण नाक पकडूनच होतो. तर आता इकडून निघतोय आहे. अं, आता महाराजांच्या पुतळ्याच्या इथे चाललोय.
फोन करायचा की निघूया डायरेक्ट?
आजचा दिवस इकडेच गेला आहे बीच वरती. आता इकडे महाराजांच्या स्मारकाजवळ आलोय, जो की सगळ्यात मोठा स्मारक आहे आपल्या इकडचं.
रात्र होईल का ग?
आता महाराजांच्या स्मारकाजवळ आलोय, गाडी तर पार्किंगला लावले आणि हे बघा स्मारक इथून दिसतोय. तर आता जाऊ आम्ही इकडून.
स्मारक बघायला, तर तुम्हाला दाखवतो. आता आलो इकडे, आता आतमध्ये चाललोय. हे बघा राजकोट. रात्री टायमामध्ये तसं बरोबर दिसत नाही, तरी पण आपण घेतोय व्हिडिओ. तरी आला तर इकडे बाहेर चपला काढा. हे बघा, त्यानंतरला आतमध्ये प्रवेश करा.
हे जरा फोटो तरी घेऊन तो फोटो व्हिडिओ कर.
पहिला फोटो काढला असेल सकाळपासून मी.
हा जो महाराजांचा स्मारक आहे ना, हा जगातला सगळ्यात उंच स्मारक आहे महाराजांचा. हा बघा किती उंच आहे, एवढा उंच स्मारक आहे ना की आम्ही
फ्रंटने जाऊया.
बघा केवढूसे दिसतोय आम्ही स्मारकाजवळ. म्हणजे विचार करा किती मोठं स्मारक आहे. फोनच्या कॅमेऱ्यामध्ये पण मावत नाही एवढा उंच स्मारक आहे महाराजांचं. आपल्या महाराजांची कीर्ती पण तेवढीच उंच आहे, याच्यापेक्षा पण उंच आहे. तो समोर आला होता, समोरून घेतो, बघतो येतोय काय बरोबर. बरोबर आता समोर आलोय. हा इथून जरा बरोबर येतोय, तरी पण एका फ्रेममध्ये महाराज नाहीच बसणार. आता महाराजांचं स्मारक बघितलंय मित्रांनो. आपला आज पूर्ण दिवस इकडे मालवण बीचवरतीच गेलाय पूर्ण. तर आता हा व्हिडिओ इथेच संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.